सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो वातावरण बघू शकता आणि या मोकाट गाईसुद्धा. मित्रांनो वातावरण चेंज झाल्यामुळे नाही का बरेच परिणाम व्हायला लागलेत. अवकाळी पावसामुळे या फळभाज्यांचे सुद्धा नुकसान झालं आहे, धान्याचं नुकसान झालं आहे. तर निघतो मित्रांनो, बनत राहा ब्लॉगमध्ये. गाडी आहे एवढी मोठी पण इंडिकेटर नाही दिलं भाऊ, दोन्ही गाड्यांचे इंडिकेटर बंद. आता गा लोक आहेत तर काय भाऊ माहीत नाही खरं. अरे ठोका त्याला काय नाही तिकडं त्याला का करत आहे हा माहीत नाही. बिहारची गाडी त्याला का करताय का माहीत नाही. पण हा साला मोठ्यांचाच आहे. साल्याच्या इंडिकेटरचा पत्ता नाही मेंटलच्या. बकरी साला साला का करतो आला आता दुसऱ्यावर गाडी टाकेल यार. हॅलो शाबास अरे साले अरे कुठून चालते यार. म्हणजे कसं त्याला हल्ली कोण कुठून निघणार आहे शक्यताच कमी आहे. जाऊ दे, तो गेलेला आहे, मार खाल्ला भाऊ पण तिथं.
थांब ना थोडा. अशी छपरी जाते ना वाऱ्याच्या वेगानं भाऊ. चालले साले, लाजा सोडल्या साल्या या लोकांनी खरं. यायच्यामुळे यार दुसऱ्याला त्रास होते. छपरी साले हे पण खाल्यात. आता एक बघितलं असेल मेंटल, त्या मेंटलमुळे यार आरसा लागून गेला. फोनवरती आहे भाऊ. शाबास मेंटल साले साले खरंच यार हे सुधारणार नाही साले. छपरी साले. मला वरचा मळा खाली आहे का त्या छपरीचा? छपरी साला. छपरी छपरी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मी इथं करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.